Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कधीही ऐकल्या नसतील अशा भन्नाट 20 किचन टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तांदूळ भाजून रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. सकाळी तांदळाचे पाणी गाळून त्यात कोवळ्या कडुलिंबाच्या पानांचे उकळलेले पाणी मिसळून प्यायल्याने सर्व प्रकारचे पोटातील जंत मरतात. टीप क्रमांक 2, कोबी किंवा फुलकोबीला वास येऊ नये म्हणून शिजवताना थोडा लिंबाचा रस टाका. टीप क्रमांक 3, मिक्सरमध्ये काही चिकटत असेल तर बर्फाचा तुकडा घालून फिरवा, चिकटपणा कमी होतो. टीप क्रमांक 4, पातेलं जळलं किंवा करपलं तर लिंबाचा रस, त्यात बेकिंग सोडा आणि त्यामध्येच पाणी घालून 10 मिनिटे उकळा, काळा भाग आपोआप निघेल. टीप क्रमांक 5, पावसाळ्यात तांदळात किडे होत आहेत का? 2 लसणाच्या पाकळ्या तांदळात टाका, किडे निघून जातील. टीप क्रमांक 6, पापड तळताना तेलामध्ये चिमूटभर मीठ घाला, पापड तेल कमी शोषतो आणि कुरकुरीत होतो. टीप क्रमांक 7, भाजी, पोहे, उपमा यासारखे पदार्थ कधी कधी कढईला चिकटतात. शिजवण्याआधी कढईमध्ये थोडं मीठ पसरवलं तर पदार्थ चिकटत नाहीत आणि धुणंही सोपं जातं. टीप क्रमांक 8, उंदरांना पळवायचं असेल तर उंदरांना कोथिंबीरीचा वास द्या. कोथिंबीरीचा वास उंदरांना अजिबात सहन होत नाही. कोथिंबीर चिरून उंदरांच्या वाटेवर ठेवा, लगेच पलायन करतात. टीप क्रमांक 9, बासमती तांदूळ शिजवताना त्यामध्ये 1 चमचा तूप किंवा लोणी घातलं म्हणजे भात मोकळा आणि मऊ होतो. टीप क्रमांक 10, गॅस सिलेंडरच्या तळाला गंज धरतोय का? फरशीवर डाग पडतात का? मग हा भन्नाट उपाय एकदा करून पहा. बटाटा अर्धा कापून सिलेंडरच्या तळाला घासा. बटाट्यातील नैसर्गिक स्टार्च गंज रोखतो आणि डाग होऊ देत नाही. या उपायाने फरशीही स्वच्छ राहील आणि सिलेंडरही टिकेल. टीप क्रमांक 11, घरात भरपूर पाली झालेत का? मग पेलाभर पाणी घ्या, त्यामध्ये 1 टोपण डेटॉल लिक्विड टाका, चमचाभर लिंबाचा रस आणि व्हिनेगर टाका. हे मिश्रण स्प्रे बॉटलमध्ये भरा. तयार मिश्रण पाली दिसताच पालीवर मारा किंवा जिथे जिथे पाली येतात तिथे याचा स्प्रे करा. फक्त स्वयंपाकघरात हा उपाय करू नये, बाकीच्या ठिकाणी करावा. टीप क्रमांक 12, खिचडी बनवताना साबुदाणा ताकामध्ये भिजवल्यास खिचडी मोकळी आणि भन्नाट चविष्ट होते. टीप क्रमांक 13. केस लांब सडक होण्यासाठी आठवड्यातून 2 वेळा खोबरेल किंवा बदाम तेलाने हलकासा मसाज करा. केसांना पोषण मिळतं आणि वाढीस मदत होते. टीप क्रमांक 14. इडलीचे पीठ आंबट होऊ नये यासाठी इडलीच्या पिठात एक विड्याचं पान ठेवा. यामुळे नैसर्गिक ताजेपणा राहतो आणि आंबटपणा टळतो, चवही टिकते. टीप क्रमांक 15. किसणीवर गूळ किसताना किसणीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा. यामुळे अजिबात गूळ चिटकत नाही. टीप क्रमांक 16. घरात खूप लाल मुंग्या झाल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यामुळे मुंग्या पूर्णपणे नाहीशा होतात. टीप क्रमांक 17. कोणत्याही प्रकारची भजी बनवताना तुम्ही खायचा सोडा घालणार असाल तर हळद पावडरचा अजिबात वापर करू नका, नाहीतर भजी काळपट दिसतात. टीप क्रमांक 18. झुरळांसाठी सर्वात प्रभावी घरगुती उपायांपैकी एक म्हणजे बेकिंग सोडा वापरणे. बेकिंग सोडा साखरेत मिसळावा. हे मिश्रण घरातील ज्या कोपऱ्यातून झुरळ येतात तिथे घालावे. झुरळ हे साखरेकडे आकर्षित होतात, जे आमिष म्हणून काम करतात आणि बेकिंग सोड्याने ते मारले जातात. टीप क्रमांक 19. वारंवार शिंका येत असतील तर ताजी कोथिंबीर ठेचून त्याचा वास घेतल्याने शिंका येणे थांबते. टीप क्रमांक 20. अंडी जास्त दिवस टिकण्यासाठी फ्रीजमध्ये न ठेवता अंड्यांना रिफाईंड तेलाचा हात लावा किंवा व्हिनेगर मिश्रित थंड पाण्यात अंडी ठेवा. अंडी दीर्घकाळ ताजी राहतील.